चोरी झाल्यानंतर रिकव्हर केलेला मुद्देमाल पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालयात मूळ मालकांना करण्यात आला सुपूर्त. मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये गेल्या वर्षभरातील चोरी गेलेले सोन्या चांदीचे दागिने जे पोलिसांनी परत मिळवले आहेत, हा सर्व मुद्देमाल पुन्हा मूळ मालकांना परत देण्यासाठी हस्तांतरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वर्षभरात विविध गुन्ह्यांमध्ये चोरीच्या घटना उघडकीस आल्या होत्या आणि या चोरीच्या घटनांमधील चोरीला गेलेला मुद्देमाल पोलिसांनी पुन्हा हस्तगत केल्यानंतर तो संपूर्ण मुद्देमाल पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीच्या दागिन्यांचा, त्याचबरोबर अँड्रॉइड मोबाईलचा समावेश आहे. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला असून चोरीसारख्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस दलाचे योगदान महत्त्वपूर्ण असल्याचे यावेळी अधोरेखित झाले.
थोडंसं ब्रीफ करतो सर. सर, 2024 सगळ्यांना माहिती आहे की विधानसभा, लोकसभा अतिशय प्रेशर पोलिसांवर होतं. त्याचप्रमाणे आदरणीय पंतप्रधान साहेब, युनियन होम मिनिस्टर साहेब असे अनेकांचे बंदोबस्त अचानक आलेले होते. त्यातही सर पोलिसांनी अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. आपल्याकडे अतिशय अल्प गुन्हे असे लोकसभा आणि विधानसभेला दाखल झाले. त्याच्यामध्ये असा सिरियस कुठलाही गुन्हा नव्हता. इनफॅक्ट लोकसभेला तर आपल्याकडे एकही गुन्हा इलेक्शन रिलेटेड दाखल झाला नाही. सर, आपल्याकडे 2024 मध्ये एकूण 27 खून दाखल झाले. मी मुद्दाम उल्लेख करतो, ते 2023 पेक्षा ऑलमोस्ट 25 टक्क्याने कमी आहे. आणि त्याच्यामध्ये सर मला आनंद वाटतो की एकही कुठलाही खून असा गँग रायव्हलरी किंवा अशा मोठ्या एखादा आपल्याला समाज म्हणजे लॉ अँड ऑर्डर इश्यूच्या अनुषंगाने झालेला नाही. तो घरगुती बायकोला हे झालं वगैरे अशा स्वरूपाचे सर्व ते खून आहेत. आपल्याकडे सर 2024 मध्ये एकूण 16 दरोडे पडले आणि मला खूप आनंद होतो की ते 16च्या 16 डिटेक्ट करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. एकूण सर आपल्याकडे रॉबरी आपल्याकडे 50 घडल्या, त्याच्यापैकी आपण 40 उघड केलेल्या आहेत, म्हणजे त्याचं डिटेक्शन देखील आपलं 80% असं आहे. आपल्याकडे सर पॉक्सोचे टेक्निकल गुन्हे सोडले तर आपल्याकडे जेन्युइन असे 14 बलात्कार आहेत. त्या 14च्या 14 मध्ये आपण लोकांना अटक करून चार्जशीट केलेली आहे. सर, एमपीडीए कायदा 2017 नंतर आपल्याकडे एकही केस नव्हती. ती आदरणीय कलेक्टर साहेबांच्या सहकार्याने आपण पहिल्यांदा तीन केसेस 2017 नंतर पहिल्यांदा सक्सेसफुल आपण केलेल्या आहेत. सर, 2024 मध्ये आपण एकूण 7,500च्या वर प्रतिबंधात्मक कारवाया केल्या, त्या देखील 2023 पेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत.
सर, काही काही गोष्टी असतात की ज्या समाजापर्यंत येत नाहीत सर, पण आमचे पोलीस अंडरग्राऊंड नेहमी काम करत असतात. सर, आता हरवलेल्या स्त्रिया आपण एकूण 2024 मध्ये 409 शोधल्या आणि पुरुष 235 शोधले. हे आता आपल्याला सांगताना ऐकायला थोडंसं नॉर्मल वाटेल, परंतु त्या घरच्यांना हे अतिशय मोठी गोष्ट आहे सर. त्याचप्रमाणे सर, आपल्या विधानसभामध्ये माननीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार सीजर्सचा आम्ही खूप त्याच्यासाठी प्रयत्नशील असायचो. तरी मुंबई शहर, ठाणे अशा मोठ्या मोठ्या आयुक्तालयानंतर धुळे जिल्हा हा सगळ्या सीझर्समध्ये 8व्या क्रमांकाला आपला जिल्हा होता सर.